पुण्य, कारण वाराणसी एक मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरपूर पाऊल परियसा, ऐसा ठसा नामाचा. नुसतं पंढरपुरात असं पाऊल जरी ठेवलं तरी त्याचं पुण्य सारखंच आहे. महाराज, इतकं तिकिटाला पैसे आहेत का आमच्याकडं? <laughs> ते नाही जुळायचं आमच्यानं. बर, किती झाले? पंधरा झाले. पंधरा झाले, लक्षात ठेवा. हा, कॅल्क्युलेटरचा घोळ करू नका. पंधरा झाले ना? बर, मग काय करा, गावाकडं तुमच्या दिंडी निघती. काय निघती? दिंडी निघती. मग दिंडीत काहीतरी सेवा करा, मदत करा.
जय श्रीराम.
महाराज, घरी दर्शनाच्या दारान हे आम्हाला जुळतंय होय तेव्हा ते ते नाही जुळायचं. किती झाले? सोळा. बर बर, दिंडी वाट तरी लावायला जा गावापासून. वाट लावायची दिंडी, सगळ्यांचं औक्षण करायचं आणि दिंडीला आपण ना- पुन्हा माघारी यायचं. महाराज, दिंडी तरी वाट लावाय. महाराज, आम्हाला दिंडीची वाट लावाय सांगा.
वाट लावायची.
दिंडी, अहो आम्ही काय सामान्य माणसं आहे का? एका दिंडीच्या दोन दिंड्या केला, एका सप्त्याचे दोन सप्ते केले, काय सामान्य माणसं आहे काय हा?